हॅलो हाय नमस्कार, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, हे मी ओल्ड जीन्सचा उपयोग करून मी असं वॉटर bottle bag रेडी करणार आहे. हे बघू शकता, हे कट करून घेतलेलं आहे आणि उलटी बाजू आहे ते खूप छान आहे. तर उलट्या बाजूनीच मी सरळ बाजू करून घेणार आहे आणि बॉटलनुसार माझं हे मेजरमेंट घेतलेलं आहे. ह्याचं मेजरमेंट सांगते तुम्हाला. लांबीला आहे बारा इंच आणि रुंदी आहे दहा इंच, म्हणजे बारा बाय दहा इंचाचा असा मी कापड कापून घेतलेला आहे. हे बॉटलनुसार तुम्ही घेऊ शकता, तुमच्या बॉटलच्या साईजनुसार. ठीक आहे. तर नंतर वरतून दोन इंचावर आपल्याला कापड कापून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, दोन इंचावर मी वरतून कापड कापून घेतलेला आहे. नंतर सेंटर मार्क काढून घ्यायचा आहे. सेंटर मार्कपासून नंतर बाजूचं सेंटर मार्क का काढून घ्यायचं आहे आपल्याला. ते कशाला म्हणजे ते नंतर सांगते तुम्हाला. अशा पद्धतीने तीन सेंटर मार्क आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला झीप घेऊन घ्यायचं आहे. हे झीपची लांबी सांगते, नऊ इंचाचा आहे. हा असा नऊ इंचाचा मी झीप घेतलेला आहे. ठीक आहे. तर नंतर मी तीन बाय दोन इंचाचा असं कापड कापून घेतलेलं आहे दोन. तर अशा पद्धतीने स्टिच करून घे घेणार आहे. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. डबल स्टिच करून आपल्याला नंतर सीधी बाजू पलटून घ्यायचं आहे. तर हे जीन्सचं उलटी बाजूच खूप छान आहे म्हणून मी असं ह्याला सीधी बाजून करून घेणार आहे. हे जीन्सची उलटी बाजू आहे ॲक्च्युली. तर मी हे सरळ बाजू ठेवून मी असं बॅग बनवणार आहे. अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे आणि वरतून देखील दाब स्टिच देऊन आपल्याला वरतून स्टिच करून घ्यायचं आहे आणि खूप मजबूत बनतं आणि फिनिशिंग देखील खूप छान येतं. नंतर आपल्याला दोन इंचाचा कापड कापून घेतलेला आहे, ते देखील अशाच पद्धतीने वरतून दाब देऊन स्टिच करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थितपणे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि video युजफुल वाटत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. तर बघू शकता स्टिच करून झालेला आहे. नंतर वरतून दोन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. त्याचं सेंटर मार्क काढून घेतलेला आहे. तिथे आपल्याला बेल्ट लावायचा आहे. बेल्ट लावण्यासाठी मी हे सेंटर मार्क काढून घेतलेले आहे बाजूचं. तर ह्याची लांबी सांगते मी. तर टोटल ह्याची लांबी आहे चाळीस इंच, म्हणजे एक व एक बाय चाळीस इंचाचा ह्याचं मेजरमेंट आहे, म्हणजे वन बाय फोर्टी इंच. तर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, वरतून दोन इंच जिथे मार्क केलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. वरतून दोन इंच मी मार्क केलेला तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर अगदी जुन्या जीन्सपासून मी असं वॉटर बॅग ब बनवून रेडी करणार आहे. तुमच्या मुलांसाठी तुम्ही पिकनिकला वगैरे जाताना हे देऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला वरतून स्टिच करून घ्यायचं आहे.
अगदी एक रुपया देखील खर्च न करता हे आपलं वॉटर बॉटल रेडी होणार आहे. जुन्या जीन्सपासून तुम्ही बनवू शकता किंवा तुमचे लहान मुलांचे वगैरे जीन्स जीन्सचे कापड असेल तर त्याच्यापेक्षा त्याच्यापासून देखील अशा पद्धतीचे हे वॉटर बॉ बॅग बनवू शकता तुम्ही. नंतर साईड साईडने देखील आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर प्लीज video आवडल्यास एक लाईक करत चला, कारण एक लाईकमुळे खूप मोठी मोटिवेशन मिळतं नेक्स्ट video घेऊन घेऊन येण्यासाठी. तर बघू शकतात, तर इथं गोलाकारमध्ये एक कापड कापून घेतलेले आहे त्याच साईजनी, म्हणजे असं गोलाकारमध्ये अशा पद्धतीने मी इथे देखील स्टिच करून घेणार आहे. तर बघू शकता स्टिच करून झालेला आहे. आता तुम्हाला सरळ बाजू करून दाखवते. खूप छान हे बॅग रेडी झालेलं आहे अगदी कमी वेळात. तुमचे मुलांचे वगैरे पिकनिक वगैरे असेल तर अशा पद्धतीने वॉटर बॅग बनवून तुम्ही देऊ शकता त्यांना. तर आशा करते आजचा हा video तुम्हाला आवडला असेल, तर आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तुम्हाला वॉटर बॉटल देखील तुम्हाला घालून दाखवते. खूप छान हे वॉटर बॅग आपलं बनवून रेडी झालेलं आहे अगदी कमी वेळात. तर मैत्रिणी बघू शकता खूप छान हे बॅग झालेलं आहे. तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे नेक्स्ट video चा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. भेटू अशाच नव्या video बरोबर, तोपर्यंत bye bye. Thanks for watching.